यांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आणि फॉलो करा.
व्हिडिओला ना.
हा व्हिडिओला.
कुठं चाललोय आपण?
आपण नगरला चाललोय.
का आला?
सावेडीमध्ये.
सावेडी मध्ये. हा नयन भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं?
काय म्हणणं नाही आमचं.
आवरलंय सगळं?
आवरलं, ओके आवरलं.
काय घेतलं म्हणजे?
झांजा घेतलाय का? तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता नगरला चाललोय एक कार्यक्रमा संदर्भात. तेव्हा सगळे विद्यार्थी मित्र जमले, आमचे मैत्रिणी पण आहेत.
आमचे जग्गू दादा, जग्गू दादा.
वासुदेव आले, वासुदेव आले.
रात्री नऊ वाजता देवगडच्या जत्रात आलती आणि घुटून आली एकदम. एवढं तिकीट आहे म्हणजे?
शंभर रुपये, शंभर.
शंभर आहे का? शंभर.
शंभर शंभर.
काय म्हणणं? बोल बोल मित्रा, बोल.
नगरला याच्या म्हातारी शंभर ठेवला होता का?
नाही, बरोबर आहे.
मला खूप दुःख झाले, मी आमच्या गावची यात्रा सोडून नगरला चाललोय.
मित्रांनो, दुःख नाही, कारण आज रात्री तमाशा आहे. इकडे जेवढी तो हे करणार आहे, तिकडे सगळी कष्ट आज रात्री त्याचे सगळं काढून घेणार आहे. तमाशा आहे, त्याला काही विषय नाही. तेव्हा तुम्ही वेगळं काय अर्थ घेऊ नका याचा. हा. आपली लोक परंपरा आहे, लोकसंगीत आहे, तमाशा
तमाशा महानाट्य झालंच पाहिजे.
आणि आमचे आयर पाहुणे लाडके म्हणजे आलेले
आहेर आहेर पाहुणे, पाहुण्यांचा खास आग्रह आहे आम्हाला.
जेवायला.
हा. नाही, जेवायला नाही बोलावलेलं त्यांनी. रा- काल जत्रा होती त्याची. काय बोला दोन शब्द, दोन शब्द. ब्लॉग चालू आहे.
हा. यांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आणि फॉलो करा.
व्हिडिओला ना.
हा व्हिडिओला.
पाटलांचा बैल गाडा गाडा घाटात गेलाय राडा. ऐ! बैल गाडा गाडा घाटात गेलाय राडा. चॅटिंग चालू आहे, चॅटिंग चालू आहे. बस मध्ये बसेल पण दाखव कोणी.
नाही, स्टोऱ्या बघतोय, स्टोऱ्या.
हा का? Sorry sorry, okay. आज थांबलेलो आहे आता आम्ही. किती टाइम आहे? किती वेळ आहे आता?
आता आम्हाला जायला अजून एक तास तरी लागणार आहे,
वीस मिनिटं. तर नगरला येतोय. चलो नगर,
चलो नगर.
Double seater, full enjoy ना, फुल एन्जॉय ना, फुल एन्जॉय का?
नाद.
नाद बिंगरी ना. एकंदरीत प्रवास कसा झालाय?
एकंदरीत मस्त प्रवास झाला अशा प्रकारे.
नाही आहे का आता?
मग चहाची सोय आहे.
प्रवास एक नंबर ना?
एक नंबर.
अय, काय आणलं? चहाची सोय झालेली. गरम गरम घ्या मनोज, घ्या गरम प्या, गरम प्या. द्या मागे द्या सर. घ्या पोरा हो, चहा घ्या. थांबा, सगळ्यांना भेटणार आहे. सगळ्यांना वडे चहा गरम आहे, वडे चहा सगळ्यांना, वडे चहा गरम आहे. फायनली आपण पोहोचलेलो, फायनली पोहोचलेलो.
पोहोचलो, चला निखिल, आता पोहोचलेलो आहे. स्टेज तर लय मोठं आहे.
स्टेज लय मोठे, बेकार कार्यक्रम होणार आहे.
हो, खतरनाक डायरेक्ट.
कर्मचारी यांना विनंती करतो.
स्टेज तर लय मोठं आहे, खतरनाक डायरेक्ट. विशाल, स्टेज पाहिलं केवढे खतरनाक कार्यक्रम होणार का नाही? महाराजांना नमन.
एक नंबर कार्यक्रम होणार.
होणार का नाही विषय?
एक नंबर कार्यक्रम होणार. नाद खुळा डायरेक्ट.
कुठे? हा, शोपी स्पॉट. सगळ्या जुन्या वस्तू आहेत.
पाण्याची बाटली पाहिजे त्या टायमाची.
हा, या बाई, पाणी बॉटल.
दगडी दिवा.
हे गोळा आहे ना सर? हा गोळा आहे ना, पण ती फुटत होता ना?
नाही, त्या त्या टायमाची वेगळी होती.
हा.
हे काय आहे, हल्लाई.
इथं सर्व माहिती दिलेली आहे. सिस्टीम आहे ना?
येस, महाराजांचे जेवढे हत्यारे सर्व हत्यार आहेत, जे आपण कधी ऐकले नाही असे पण हत्यार आहेत.
हा, सर्व दुर्मिळी.
हो.
बोला जय श्रीराम.
आज आता जे हत्यार पाहिल्यावर असं वाटतं का आपण त्या काळात होतो आणि ते शस्त्र आज आपण पाहिल्यावर असं वाटलं आपण ऐतिहासिक काळात गेलो असं.
हा, खरंय. अरे, व्हिडिओ काढ राहिलो. जय खंडोबा. तुकाराम महाराज इकडे पा. तर संकेत महाराजांची भूमिका बजावतोय. तयारी झालेली सगळी.
सगळी तयारी झालेली आहे. आता आता आम्ही जाणार आहे पाच मिनिटात लगेच अं, कार्यक्रम सुरू होणार आहे. Best of luck.
आपल्या सगळ्यांना. सुरू होतंय, काय वाटतंय?
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
सेलिब्रिटींचा धमाकेदार डान्स परफॉर्मन्स.
संपलेलं आहे माऊली, काय वाटतंय?
सह्याद्रीचा सिंह गरजतो.
पार पाडलाय.
कार्यक्रम पार पाडलेला आहे आम्हाला.
तर
वाटतंय भारी.
तुम्ही बघू शकता, जग्गूबाई आलेले आपले.
जग्गूबाई.
जग्गूबाई वासुदेव.
फुकट जेवण. तर आता फ्री मध्ये जेवणात सोय केलेली.
जेवताडून मध्ये आलेले आहे वासुदेवाच्या रूम सोडून.
हा, फुकट आहे का?
फुकट आहे मग.
काय आहे, गुलाबजाम आहे?
वडे वडे.
जिलबी.
बटाटवडा.
आयो ना दे. जेवण काय?
मस्त लापशी मच्छी रे आता.
लापशी आहे काय? ल- लय भारी जेवण आहे. संकेत, संकेत वाडा काय आहून थोडं वाडा ना. तर जेवण खंडीभर दादा दादा भेटले आपल्याला इथं. दादा, तुम्ही कुठून आहे?
संगमनेर.
संगमनेरचे दादा. करपे, कसं आहे जेवण?
एक नंबर.
एक नंबर आहे. काय मग, किती मोठं?
एवढंच घेतलं ते खपणार नाही.
एवढं घेतलं.
तिकडे लांब आहे. अण्णा, कसं आहे जेवण सांगा ना.
जेवण सांगा ना.
अण्णा, अहो, सांगा ना कसं आहे जेवण?
बोला ना.
बोला बोला.
निखिल, आवरलं काय?
आवरले आता, एकदम पोटभर जेवण झाले अ.
येत कोण आईस्क्रीमची पार्टी आहे. दिलदार मानानं खर्च केलाय का नाही आज? केलाय का नाही? हे. निखिल, गोड आहे का?
पंधरा वाले तीन.
गोड आहे, नगरचे आईस्क्रीम म्हणलं गोडच राहणार.
हा.
एकच नंबर, एकच नंबर.
फुकट भेटलं, नंबर वन.
हे घ्या, इथे स्कॅन.
अकोला, आपलं संगमनेर कॉलेज, संगमनेर
महाविद्यालय.
संगमनेर महाविद्यालयाचे मुलं, असा हा उत्कृष्ट कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी खूप कष्ट घेतलेले आहे.
धन्यवाद.
तर नमस्कार तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय आमच्या आमच्या संगमनेरला. पुन्हा भेटूया, पुन्हा येणार आहे आम्ही नगरला. Bye bye.
पुन्हा येऊ आम्ही.